ज्या भागामध्ये आपण जात आहोत सरकार त्या राज्याचा आमदार किंवा खासदार हा आपल्या पक्षाचा नाही म्हणून त्याला त्या कार्यक्रमाला का बोलवायचंच नाही महारोजगार मेळावा जो आहे तो का तुमच्या माता पित्यांचा आहे का सरकार आहे सरकारी योजना आहे ती भाजपची किंवा शिंदे गँगची योजना नाहीये ना सरकारी योजना आणि विद्यमान खासदार आमदार त्या सरकारी योजनेचा भाग असतो आणि तुम्ही त्यांना बोलवत नाही तिकडे जाऊ हे अशा प्रकारचं घाणेरड डर्टी पॉलिटिक्स हे या महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस किंवा भाजप आल्यापासून सुरू झाला याआधी असं होत नव्हतं कधीच झालं नाही या, या राज्यामध्ये असं हे डर्टी पॉलिटिक्स हे गटारातलं राजकारण हे अलीकडच्या काळात सुरू झालं आपल्याच आमदारांना निधी द्यायचा विरोधी पक्षाच्या आमदारांना निधी द्यायचा नाही अहो त्या आमदाराशी तुमचा थोडा वाद असेल राजकीय पण जी जनता आहे ज्याने त्याला निवडून दिलाय तो मतदारसंघ तुमचा नाही का महाराष्ट्रात नाही का हा हा कोणता खेळ चालला या राज्यामध्ये पैसे काय तुमच्या घरी झाडाला आलेत खोक्या लागलेत का झाडाला तुमच्या हा वर्षा बांगल्यावर सागर बांगल्यावर देवगिरीवर बारामतीत नागपूरला साताराला काची दरेवाडी तिथे काय जमिनीतून खोके उगवतात हो ते झाडाला खोके लागत आहेत की तुमच्या मर्जीप्रमाणे निधी वाटाल तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही कुठे कार्यक्रम कराल आणि स्थानिक आमदार खासदाराने निमंत्रित करत नाही हा कोणता वेळ तुम्ही चालला हे अलीकडच्या काळात केंद्रात नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात फडणवीस हे दोन वीर महानुभव सत्तेत आल्यापासून अशा प्रकारा हा अशा प्रकारचा हा ही वाळवी असं सुसंस्कृत राजकारण्याची वाळवी महाराष्ट्राला महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स सोसायटी न्यूज सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि